नमस्कार मित्रांनो, पारू एकोणतीस नोव्हेंबर प्रोमध्ये अनुष्काने प्रपोज केलं म्हणून आदित्य पण खुश असतो, पण पारूची मात्र खूप तगमग चालू असते. तिला आदित्यला सांगायचं असतं, पण तिची काही हिंमत होत नाही. शेवटी आदित्य डोळ्याला बांधतो आणि म्हणतो, पारू चल, सरप्राईज आहे. पारू म्हणते, आदित्य सर, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आदित्य म्हणतो, हां बोल ना. पारू आता गळ्यातलं मंगळसूत्र वर घेते. आदित्य म्हणतो, पारू तुला बोलायचं ना, का नाही बोलत, बोल ना. पारू म्हणते, आदित्य सर, तुम्हाला माझ्याविषयी काय वाटतं हे माहिती नाही, पण मला मात्र. आदित्य म्हणतो, पारू तुला काय म्हणायचं आहे? ती म्हणते, आदित्य सर, तुम्ही अनुष्का मॅडमशी खरंच लग्न करणार? तो म्हणतो, खरंच म्हणजे? पारू खोटं पण लग्न असतं का? पारू म्हणते, आदित्य सर तेच म्हणायचं, लग्न कधी खोटं असतं का? आदित्य म्हणतो, पारू तुला काय बोलायचं हे मला काहीच कळत नाही, तू स्पष्ट बोल. पारू आता मंगळसूत्र पकडते आणि म्हणते, आदित्य सर तुम्ही माझे धनी. पण धनी हा शब्द तिच्या तोंडातच राहतो. आता पारूला काय बोलायचं काय नाही हे काय आदित्यला कळत नाही. तुम्हाला काय वाटतं, पारूने सत्य सांगायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.